मुंबईच्या राजकीय वर्तुळामध्ये वर्चस्व राखण्यासाठी मुंबई सिनेटच्या निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जातात. आदित्य ठाकरे यांनी या निवडणुकांमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवत प्रतिष्ठा राखली आहे. आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील युवा सेनेने मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत 10पैकी 7 जागा जिंकत विजयी आघाडी घेतली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असतानाच मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा निकाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे मनोबल वाढवणारा ठरणार आहे. आत्तापर्यंत 10पैकी 7 जागांचे निकाल जाहीर करण्यात आले असून युवा सेनेने 7ही जागांवर विजय मिळवत विजयी आघाडी घेतली आहे. भाजपची विद्यार्थी आघाडी असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला आत्तापर्यंत एकाही जागेवर विजय मिळवता आला नाहीये. सिनेटच्या 10 जागांसाठी युवा सेना आणि ABVPचे प्रत्येकी 10 तर 8 अपक्ष असे एकूण 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. तत्पूर्वी फेक पोलिंग एजंटचा आरोप करत ABVPने न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयाने सिनेट निवडणुकांच्या निकालावर स्थगिती आणण्यास नकार दिल्यानंतर आज मतमोजणीस सुरुवात झाली असून निकाल जाहीर करण्यात येत आहेत.